कुरुंदवाड येथील पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी बुधवारी नगरपालिकेच्या तबक उद्यानातील सभागृहात नगरसेवक पदाच्या 20 जागांसाठी नियुक्त प्राधिकृत अधिकारी रोजगार हमी योजनेचे उपजिल्हाधिकारी शक्ती कदम व येथील पालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी मनोजकुमार देसाई यांच्या उपस्थितीत आरक्षण काढण्यात आलं. यामध्ये 6 सर्वसाधारण महिलांना संधी मिळणार आहे, तर अनुसूचित जाती प्रवर्गासाठी प्रभाग 4 व प्रभाग 9 राखीव आरक्षण पडलंय. या निवडणुकीत पालिकेत एक नगराध्यक्ष व 10 महिलांना थेट संधी मिळणार आहे. नगरपालिकेसाठी आरक्षण सोडत जाहीर करण्याचे आदेश प्राप्त झाले. त्यानुसार सकाळी 11 वाजता लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठी काढून आरक्षण सोडती काढण्यात आल्या. कुरुंदवाड पालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी 10 प्रभागातून अ तसेच ब अशा 2 गटातून 20 सदस्य निवडले जाणार आहेत. शासनाच्या लोकसंख्या आणि रोटेशन निकषानुसार शहरातील प्रभाग 4 आणि प्रभाग 9 हे प्रभाग अनुसूचित जातीसाठी राखीव होते. आणि कुरुंदवाड शहरात कोणत्या प्रभागातून कोणते आरक्षण जाहीर झाले ते ग्राफिक्सद्वारे पाहूया. प्रभाग 1 नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी महिला ब सर्वसाधारण. प्रभाग 2 नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी ब सर्वसाधारण महिला. प्रभाग 3 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी ब सर्वसाधारण महिला. प्रभाग 4 अ अनुसूचित जाती ब सर्वसाधारण महिला. प्रभाग 5 अ सर्वसाधारण महिला ब सर्वसाधारण. प्रभाग 6 अ सर्वसाधारण महिला ब सर्वसाधारण. प्रभाग 7 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी महिला ब सर्वसाधारण. प्रभाग 8 मध्ये अ सर्वसाधारण महिला ब सर्वसाधारण. प्रभाग 9 मध्ये अ अनुसूचित जाती महिला ब सर्वसाधारण. प्रभाग 10 मध्ये अ नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी महिला व ब सर्वसाधारण. असं प्रभागाचं आरक्षण जाहीर झाल्यानं विविध पक्षांचे नेते व आघाडीच्या भूमिकेकडे आता शहरवासियांचं लक्ष लागलंय. अनेक इच्छुकांना धक्का बसलाय तर काहींना लॉटरी लागली आहे. ज्यांना लॉटरी लागली आहे त्यांनी प्रभागात फटाक्यांची आतषबाजी केली. एकूण प्रभाग 10 मधून एकूण 10 सदस्य संख्या 20 करिता अनुसूचित महिला 2, नागरिकांचा मागास प्रवर्ग 5, सर्वसाधारण महिला 6, सर्वसाधारण 7 अशी आरक्षण सोडत काढण्यात आली. या आरक्षण सोडतीमध्ये नोडल अधिकारी म्हणून नगर अभियंता राजेंद्र गवळी, प्रशासकीय अधिकारी श्रद्धा वळवडे, प्रज्ञा चव्हाण, विराज थोरात, ऋतुजा चौगुले, शिवमाला भोसले, क्षितिजा देसाई, स्नेहल सोनाळकर यांनी काम पाहिलं. तर त्यांना सहाय्यक म्हणून संकेत कोथळे, प्रसाद माने, आनंदा शिंदे, नयन जाधव, निशिकांत ढाले, अजित दीपंकर, नितीन संकपाळ, नंदकुमार चौधरी यांनी सहकार्य केलं. यावेळी शहरातील आजी माजी नगरसेवक, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित आणि इच्छुकांनी गर्दी केली होती. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.